कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहर वाढीव पाणीपुरवठा योजनेतून मुळा धरण येथून पंप हाऊसमधील जुने गर्डर बदलणं, नवीन चेकर प्लेट बसवणं तसेच नवीन एकशे ऐंशी एच पी क्षमतेचे पंप बसवण्याचं काम राहुरी नगर परिषदेनं सुरू केलंय. त्यामुळे शहरातील पाणीपुरवठा अकरा फेब्रुवारीपासून साधारणतः एक महिन्यांसाठी दिवसाआड होणार आहे आणि यामुळे राहुरी नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी केलंय.
सर्व नागरिकांस जाहीर आवाहन करू इच्छितो की राहुरी नगर परिषदेमार्फत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर या अंतर्गत वाढीव पाणी पुरवठा योजनेचे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यानिमित्ताने मुळा डॅम येथे जॅकवेलमधील जुने गर्डर बदलणे, नवीन चेकर प्लेट टाकणे व एकशे ऐंशी एच पीचे नवीन पंप इन्स्टॉल करणे यासाठी काही दिवस तेथे तांत्रिक काम करण्याची गरज आहे. त्यानिमित्ताने आपल्या शहरातील पाणी पुरवठा हा एक दिवसाआड करण्याची आवश्यकता आहे. तर त्यासाठी सर्व नागरिकांनी पाण्याचा वापर हा काटकसरीने करावा व येत्या एक एक महिनाभर साधारणतः हे काम होणार असल्यामुळे पूर्ण एक महिनाभर पाणी पुरवठा हा एक दिवसाआड करण्यात येईल. तरी यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे ही विनंती.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.